दिनांक 1 मे 2024 रोजी maharashtra दिनाचे औचित्य साधून चला पुस्तकाशी दोस्ती करूया या संकल्पनेवर आधारित एक भव्य पुस्तकाचं प्रदर्शनाचं आयोजन सिंधू भवन येथे करण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन दिनांक 1 मे ते 3 मे या कालावधीमध्ये चालणार आहे. यामध्ये विविध पुस्तकाचं प्रदर्शन इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. विक्री व प्रदर्शन याचा भाग आहे. तर या अनुषंगानं माझी महानगरपालिकेच्या सर्व शासकीय व महानगरपालिकेतील शाळा, महाविद्यालय, खाजगी महाविद्यालय, अनुदानित, विनाअनुदानित या सर्व शाळेतील शिक्षकांना, प्राध्यापकांना तसेच विद्यार्थ्यांना माझं यातून आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने या पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी व या पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. या पुस्तक प्रदर्शनामध्ये आपण वोटर ID card जर घेऊन आलात तर आपल्याला अतिरिक्त 10% सूट पण यामध्ये मिळणार आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येनं इथं येऊन पुस्तक प्रदर्शनाला भेट द्या व पुस्तक खरेदी करण्यासोबतच मतदानाचा सुद्धा आपल्याला अधिकार संविधानाने दिलेला असल्यामुळे दिनांक 20 मे रोजी आपण मतदान करून आपला हक्क बजावावा असे मी महानगरपालिकेच्या वतीने आपल्याला विनम्र आवाहन करू इच्छितो.